विद्यार्थी मित्रांनो, एका क्रिकेटपटू म्हणजेच एक खेळाडू, त्याचे वडील पानपट्टी चालवत होते आणि अक्षरशः तो इतका छान क्रिकेट खेळायचा की राजस्थान रॉयल्स यांनी त्याला 5.8 कोटी रुपयांनी खरेदी केलं आणि तो क्रिकेटपटू म्हणजे शुभम दुबे. फक्त छान सराव, प्रॅक्टिस याच्या जोरावर त्यानं त्याच्या आईवडिलांना करोडपती केलं. म्हणून स्वतःला कमी कधी समजू नका बालमित्रांनो आणि त्यासाठी आत्मविश्वास तुमचा वाढवला पाहिजे. आणि आत्मविश्वास वाढवायचा असेल तर पाचवी स्कॉलरशिपचा छान अभ्यास करा. बघा, सराव प्रश्नपत्रिका दुसरी बघूया आपण. त्याच्यातला इंग्रजी विषय फार सोपं आहे. 25 प्रश्न आपण 20 मिनिटात सोडवायचा प्रयत्न करूया. फार सोपे सोपे प्रश्न आहेत. इन्स्ट्रक्शन्स. आता बघा, इन्स्ट्रक्शन्स म्हणजे काय? सूचना. कुणासाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत? Instructions for question number 1 to question number 3. Read the passage carefully. Read the passage carefully म्हणजे काय? उतारा काळजीपूर्वक वाचा. And answer the following question. आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आता इथं द्या म्हणजे काय करायचं असते बालमित्रांनो? रंगवायचे असते उत्तरं. The mango is called the king of the fruits. आता उतारा तुम्हाला लक्षात यायला पाहिजे बरं का. उतारा सगळा तुम्हाला लक्षात आला तर मग त्याचे उत्तरंसुद्धा कळतील. The mango is called the king of the fruits. It is a summer fruit. हे उन्हाळ्यामध्ये येणारं फळ आहे. There are many kinds of mangoes. खूप सारे आंब्याचे प्रकार आहेत. Hapus or Alphonso, Pairi, Balsad and Totapuri are some of them. मग आता आंब्याचे काही प्रकार दिलेले आहेत. हापूस ऑर अल्फोन्सो हे एक प्रकार आहे, पायरी एक प्रकार आहे, बलसाद एक प्रकार आहे आणि तोतापुरी हे एक प्रकार. हे सगळे आंब्यांचे प्रकार आहेत. Ratnagiri Hapus is very famous. आणि रत्नागिरीचा हापूस आंबा हा फार प्रसिद्ध आहे. आता बघा, उतारा वाचला की पटकन आपल्याला उत्तरं शोधून रंगवायचे, म्हणून समजून घ्या. आता इथं बऱ्याच वेळेला काय दिले? अर्थ दिलेले आहेत. हे अर्थ परीक्षेत देत नाहीत बरं हां, त्याच्यामुळे लक्षात घ्या. Question number 1, when do we get mangoes? In summer. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न दुसरा काय दिलेला आहे? How many kinds of mangoes are mentioned in the passage? मग किती प्रकार आहेत तिथं मेन्शन केलेले? तर बघा, पॅसेजमध्येच पहा, एक, दोन, तीन, चार, चार प्रकार आहेत. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर 2, चार. तुम्ही म्हणताल रत्नागिरी हापूस नाही, तर हे रत्नागिरी हापूस आंबाच आहे आणि तो कुठला आहे पण रत्नागिरीचा. म्हणून हे रत्नागिरी हापूस हे पाचवा प्रकार होत नाही बरं, हे लक्षात ठेवा. म्हणून दुसऱ्याच उत्तर पर्याय नंबर 2, चार. त्याला रंगवायचं छान. तिसरा प्रश्न, The famous kind of mango is dash dash. मग आता तिसऱ्याचं उत्तर काय येईल? The famous kind of mango is, मग कोणता आंबा जास्त फेमस आहे? बलसात, पायरी, तोतापुरी, रत्नागिरी हापूस हे करेक्ट आहे. म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. समजलं? वेळ कमी आणि उत्तर अचूक यायला पाहिजे आणि त्यासाठी खूप सराव करायला पाहिजे. बालमित्रांनो, तुम्ही जितका जास्त सराव करताल तेवढं तुमचं कमी वेळेमध्ये अचूक उत्तर येईल. नाहीतर कमी वेळेत सगळे उत्तरं सोडवले पण सगळे चुकले, काय अर्थ आहे मग? म्हणून सराव जास्त करा. Question number 4, choose the correct picture for up down. आता अपोजिट वर्ड आहेत. अप डाऊनसाठी योग्य चित्र कोणतं? एकदम सोपं आहे, पर्याय नंबर 2, अप डाऊन. किती सोपे सोपे प्रश्न आहेत. नेक्स्ट, पाचवा प्रश्न काय आहे तर पहा, Which of the following is not message? आता हे पॅसेजवर नाही आहेत बरं का प्रश्न, लक्षात ठेवा. Which of the following is not message? हा कोणता मॅसेज नाही आहे ते आपल्याला शोधायचं आहे. Number 1, be kind to animal. हा मॅसेज आहे का? बी काइंड टू ॲनिमल हे एक स्टेटमेंट आहे. तुम्ही प्राण्यांसोबत दयाळूपणे वागा. दुसरं, help the poor in need, गरीब लोकांना मदत करा. मेक फ्रेंड्स विथ बुक्स, पुस्तकांसोबत मैत्री करा. Money makes you happy. मग काय? Money makes you happy, पैसे तुम्हाला आनंदी बनवू शकतात. मग आता इथं प्रश्न काय म्हणले? Which of the following is not message? संदेश कोणता नाही? हे पण संदेश आहे बरं का. बी काइंड टू ॲनिमल्स, प्राण्यांसोबत दयाळूपणे वागा, हे संदेश आहे. Help the poor in need, क्रियापदापासून सुरू झालं रे की समजायचं ते संदेश आहे. पण इथं मनी मेक्स, इथं नामापासून सुरू झाले. Money makes you happy, पैसे तुम्हाला आनंदी ठेवू शकतात, हे संदेश नाही आहे. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 4.
पुढचा प्रश्न सहावा, Complete the motto. आता इथं घोष वाक्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे. Dash dash are our best friends. मग कोण आहेत आपले बेस्ट फ्रेंड्स? मनी, पैसे बेस्ट फ्रेंड आहे का? चुकलं. काऊज, गाई नाही. TV, वा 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 वा, हे पोरांना तर हेच खरं वाटल, TVच आपले बेस्ट फ्रेंड आहेत, पण उत्तर लिहिता येत नाही ना, मार्क मिळत नाहीत. अरे गाढवांनो, मग लक्षात घ्या, ज्या उत्तराचे मार्क मिळत नाहीत ते बेस्ट फ्रेंड असू शकते का? म्हणून TV best friend नाही हे लक्षात ठेवा. तर बेस्ट फ्रेंड काय? Trees. Trees are our best friends. पुढचा प्रश्न, Choose the correct sentence from the following. Choose म्हणजे निवडा, the correct sentence म्हणजे योग्य वाक्य निवडायचं आहे. खालीलपैकी कोणतं योग्य वाक्य आहे? He never eating too much food. हे करेक्ट सेंटेन्स नाही आहे. He never eat too much food हे पण नाही आहे करेक्ट. He never eats, आता हे करेक्ट आहे बघा, कारण ही हे तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम आहे आणि मग एकवचनी सर्वनामाच्या पुढं क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय येतो, म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. व्याकरणाचा अभ्यास करावा लागेल तुम्हाला. He never eats too much food, म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न पहा, काय दिले पुढचा प्रश्न बघा. आठवा प्रश्न, Complete the sentence using the correct word from the given option. दिलेल्या पर्यायातून हे वाक्य पूर्ण करायचं आहे. Our body dash dash itself. मग आता काय येईल रे याचं उत्तर? Our body म्हणजे आपलं शरीर, dash dash itself, repair. Repair, अरे हे तर रिपेअर बरोबर आहे, पण हे our body म्हणजे आपलं शरीर हे एकवचनी झालं. मग आता इथं सुद्धा तृतीय पुरुषी एकवचनी जर असेल तरी यस किंवा ES लागतंय. तर रिपेअर इटसेल्फ हे चुकलं. रिपेअरिंग हे चालू काळ नाही आहे, रिपेअर्ड नाही तर रिपेअर्स, म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. बघा सोपं आहे पण व्याकरण तुम्हाला यायला पाहिजे. आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. नववं, Find the incorrect plural form of the word. मग आता इनकरेक्ट म्हणजे चुकीचं, प्लुरल म्हणजे काय अनेकवचनी, चुकीचं अनेकवचनी रूप तुम्हाला शोधायचं आहे. ऑक्सचं ऑक्सन करेक्ट आहे, चाइल्डचं चिल्ड्रन करेक्ट आहे, टूथचं टीथ हे सुद्धा करेक्ट आहे, फूटचं फीट येतं आहे, इथं दिले फुट्स चुकलं, म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 4, 4ला रंगवायचं. दहावं, Suresh is at number 19 in a queue.
एका रांगेमध्ये सुरेश हा 19व्या नंबरवर होता. So he is dash dash in the queue. मग तो कितव्या नंबरवर आहे? 19व्या, म्हणजे 19th. मग 19th म्हणजे क्रमवाचक शब्द कोणता आहे? तर नाईन्थ नाही, हे 19th हे आणि हे पण 19th आहे. मग अचूक कोणता आहे? तर अचूक आहे पर्याय नंबर 3. इथं NINE दिलेलं नाही आहे आणि इथं NINETEENTH, म्हणून स्पेलिंगसुद्धा पाठ पाहिजे. दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न नेक्स्ट. आता पुढचा प्रश्न 11वा काय दिलंय? Which of the given words has different pronunciation of vowel U? आता स्वर यू आहे तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार कशाचा वेगळा आहे ते बघायचं आपल्याला. Sun, hut, sun, hut, put, tub. आता सगळ्याचे उच्चार केल्यानंतर बघा, सन, सन, हट, टब हे सगळ्याचे उच्चार एक आहेत, पण पुटचा ऊ असा उच्चार व्हायला, पुट, बरोबर आहे. म्हणून 11व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 12वा प्रश्न, Look at the picture, चित्राकडे पहा. Complete the idiom with correct word of comparison. आता आयडॉम म्हणजेच काय रे? तुलना. तर आता हे कंपॅरिझन, कंपॅरिझन म्हणजे तुलना, हे तुलना करून हे आयडॉम्स म्हणजे काय, वाक्यप्रचार पूर्ण करायचा आहे. तर as dash dash as and dash dash. आता हे तर शार्प आहे म्हणून शार्प असलेलंच येईल का? तर बघू, as sharp as arrow, as sharp as an arrow. बघा, ॲज शार्प ॲज सॉर्ड हे तलवार तर नाही, दुसरा तर येऊ शकत नाही. ॲज स्विफ्ट ॲज ॲरो, हा पर्याय 1 आणि 3 दोन्हीपैकी कोणतं तरी येऊ शकते. Fast, as fast as air हे तर हवा नाही आहे. मग आता दोन्हीपैकी कोणतं येईल? तर as sharp as an arrow आणि as swift as an arrow. तर बाण वेगानं जातो म्हणून ॲज स्विफ्ट ॲज ॲरो हे 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 3 हे करेक्ट आहे. पहा 13वा प्रश्न काय दिले? Choose the pair of words. Choose म्हणजे निवडणे, the pair of words म्हणजे शब्दांची जोडी तुम्हाला निवडायचे that do not go together, जे एकत्र जात नाहीत ते. मग आता bat and ball, bat and ball हे तर एकत्रच असते की रे. क्वेश्चन अँड आन्सर हे बी एकत्र असते. त्याच्यानंतर रीड अँड राईट, वाचा आणि लिहा हे पण एकत्र आहे. डे अँड मॉर्निंग नाही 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 नाही, डे अँड मॉर्निंग हे एकत्र, डे अँड नाईट येऊ शकते, <laughs> मॉर्निंग नाही येत. म्हणून 13व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न पहा, 14वा प्रश्न, which body part म्हणजे कोणतं तुमचा शरीराचा अवयव is used for tasting the food, चव घेण्यासाठी कोणता बॉडी पार्ट वापरला जातो? माउथ तोंड का, टीथ दात का, जॉ जबडा का, टंग म्हणजे जीभ? एकदम बरोबर आहे. आयरे गैरे नत्तू खैरेला बी येईल. 14व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न, Choose from the following the word, खालील शब्दातून निवडा the word that is not related to taste, चवीशी निगडीत नसलेला शब्द तुम्हाला निवडायचा आहे. बघा आता काय दिले तर स्वीट, त्यानंतर पुंगजेंट, हार्ड, बिटर, सॉल्टी आणि यमी. बघा आता अर्थ माहिती असतील तर सगळे येते. स्वीट म्हणजे गोड, पंजेंट म्हणजेच काय झणझणीत, बिटर म्हणजे कडू, सॉल्टी म्हणजे खारट, यमी म्हणजे स्वादिष्ट, पण हार्ड म्हणजे कठीण, टणक. म्हणून 15व्याचं उत्तर पर्याय नंबर 2 हे चवीशी निगडीत शब्द नाही आहे. 16वा, choose the correct homophone to complete the sentence. मग आता होमोफोन तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. His answer was dash dash. आता होमोफोन म्हणजेच काय रे, उच्चार सगळ्यांचे सारखे असतात पण योग्य शब्द तुम्हाला शोधून लिहायचा आहे. मग कोणता येईल? His answer was right म्हणजे त्याचं उत्तर बरोबर आहे. मग राईटसाठीचं स्पेलिंग कोणतं आहे? WRIT, write म्हणजे तर लिहिणे, पण बरोबर पाहिजे ते उत्तर हे नाही हे नाही, तर पर्याय नंबर 3. 16व्याचं उत्तर किती येईल? पर्याय नंबर 3. नेक्स्ट, नेक्स्ट 17वा, choose the wrong living place of the animal. Wrong living place म्हणजे चुकीची त्याची राहण्याची जी ठिकाण आहे प्राण्याचे, ती चुकीची जोडी कोणती ते शोधायचं. हॉर्स स्टेबल, हॉर्स बरोबर आहे, घोडा तर तबेल्यातच राहतो. पिग स्टे, डुक्कर तर ते स्टेमध्येच राहतो, घाणीमध्येच. टायगर केनल चुकलं. रॅबिट ब्युरो हे बरोबर आहे. म्हणून 17व्याचं उत्तर काय? टायगर केवमध्ये राहतंय आणि इथं दिले कॅनल, म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 3.
See the picture and decide your answer. 18वा प्रश्न. See the picture and decide your answer म्हणजेच काय रे? चित्र पहा आणि तुमचं उत्तर ठरवा. मग आता इथे एक मनुष्य आहे, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. मग काय असेल ह्याचं उत्तर? The boy is between the girl and the man. चुकलं. बॉय हा गर्ल आणि मॅनच्यामध्ये आहे का? नाही. The man is between the girl and the boy. माणूस ह्या दोघांच्या मध्ये आहे का? नाही. चुकलं. The girl is between, the girl ही मुलगी बिटवीन आहे. बिटवीन म्हणजे काय? दोघांच्या मध्ये. The boy and the man, boy आणि मॅनच्या मध्ये मुलगी आहे. म्हणून 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 3 करेक्ट आहे. असे प्रश्न तर परीक्षेत आले ना फार सोपे आहेत बघा. काय म्हणले? Choose the proper set of letters. आता अल्फाबेटचे काही प्रॉपर सेट ऑफ लेटर्स आहेत, काही अंक अल्फाबेट्स आहेत. To complete the names of fruits. फळांची नावं तुम्हाला पूर्ण करायची आहेत, त्याच्यासाठी 1, 2, 3, 4 याच्यापैकी कोणतं तरी अल्फाबेटचा गट तुम्हाला वापरायचा आहे. मग आता इथं बघा कोणता अल्फाबेट येतील तर dash dash A N A N A banana. म्हणजे पहिल्यांदा काय येईल? बनाना येईल. मग आता बी कुठं आहे इथं? 2 नंबरला बी. ह्याच्यात 2 नंबरला बी नाही, ह्याच्यात नाही, म्हणजे 1 आणि 3 कधीच येणार नाही. पर्याय नंबर 2 आणि 4 ह्याच्यापैकीच कोणतं तरी येईल. 1 नंबरला यम, मग इथं यम लिहिलं तर MANGO mango व्हायला की रे. मँगोचं यम, बीचं बनाना, 3 नंबरला पी ॲपल आणि 4 नंबरला पियर. म्हणून 19व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. बघा 20वा प्रश्न काय दिलाय? Choose the correct opposite word for the underlined word in the sentence given below. Choose the correct opposite word म्हणजे विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. फॉर the underlined word, अधोरेखित केलेला जो शब्द आहे त्याच्यासाठी करेक्ट विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. मग काय बघा, he was an old man. Old, ओल्डचा विरुद्धार्थी यंग. ओल्ड म्हणजे जुना, यंग म्हणजे तरुण. ओल्ड म्हणजे म्हातारा पण होत आहे. ओल्ड म्हणजे म्हातारा, यंग म्हणजे तरुण. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 21, which punctuation mark can be used in the given sentence. या वाक्यात कोणतं पंक्च्युएशन मार्क आपण वापरायला पाहिजे? मग आता are you ready, are you ready, तू तयार आहेस का? आता हे प्रश्न आहे म्हणून ह्याचं प्रश्नार्थक चिन्ह वापरावं लागेल, म्हणजे पर्याय नंबर 2.
पुढचा प्रश्न, Match the correct pairs and choose the answer. योग्य जोडा जुळवा आणि उत्तर लिहा. बघा आता काय, they will, they will ह्याचं काय आहे? कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म they will. अशा पद्धतीनं म्हणजे पहिल्याचं येतं बी. मग पहिल्याचं बी कशात आहे? दोन आणि चारमध्ये नाही आहे, मग एक आणि तीनमध्ये आहे, म्हणजे ह्याच्यापैकी कुठलं तरी येईल. Have not म्हणजे काय? हॅवंट, म्हणून दुसऱ्याचं सी, पहिल्याचं बी दुसऱ्याचं सी, म्हणून डोळे झाकून 22व्याचं उत्तर पर्याय नंबर एकच येत नाही, कारण शी इजचं ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणजेच काय? पर्याय नंबर तीनचं ए हे करेक्ट आहे. म्हणून 22चं काय येतं आहे? पर्याय नंबर 1. बघा 23वा प्रश्न, Which punctuation mark is necessary? आता कोणतं पंक्च्युएशन मार्क हे आवश्यक आहे इन the given sentence, दिलेल्या वाक्यात? I shall come to you tomorrow. मग आता इथं बघा, I shall come to you tomorrow, मी उद्या येईल. आता हे साधं वाक्य आहे, प्रश्नार्थक नाही म्हणून क्वेश्चन मार्क येणार नाही. साधं वाक्य आहे, संपलेलं आहे, कॉमा द्यायची गरज नाही, ॲपॉस्ट्रॉफी कुठेही देत नाही. शेवटी वाक्याच्या पूर्णविराम असतो म्हणजेच फुल स्टॉप. म्हणून 23व्याचं उत्तर काय? पर्याय नंबर 3. पहा बरं 24वा प्रश्न, Identify the correct name of a day from the following letters. आता ह्याच्यामधून दिवसाचं नाव आपल्याला काय करायचं आहे? आयडेंटिफाय करायचं आहे, करेक्ट नेम ऑफ डे. मग आता डे कोणते? Sunday, Monday, Tuesday, Thursday, Wednesday, हा फ्रायडे, सॅटरडे हेच. तर आता ह्याच्यातून बघा आता काय होईल, ATU. मग आता जर असं टी आलं तर काय असेल गडे? TU. आता बघा DAY, day तर आहे. आता यस आलं इथं, हां DAY हे डे शेवटी तर येतं आहे. आता मग काय येईल रे? ट्यूसडे TUE नाही, सॅटरडे SATUR, correct आलं की रे, SATURDAY. म्हणून 24व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. शेवटचा प्रश्न, Choose a correct punctuation mark for the sentence. योग्य विरामचिन्ह वापरा. It's 10 o'clock. आता इथं सुद्धा ॲपॉस्ट्रॉफी येते, इथं सुद्धा ॲपॉस्ट्रॉफी येते, म्हणजे वाक्य वाचता वाचताच उत्तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणून 25व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. क्वेश्चन मार्क नाही, कॉमा नाही की एक्सक्लामेटरी मार्क नाही, तर ॲपॉस्ट्रॉफी येते, जे की IT टीच्या पुढे येते आणि ओ क्लॉक ओ आणि क्लॉकच्या मध्ये येते, डोक्यावर कॉमा. म्हणून 25चं उत्तर पर्याय नंबर 2. धन्यवाद.